हाय, हॅलो, नमस्कार. मी DIPALI SAPKAL स्वागत करते मी माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व नक्की सांगा कमेंटमध्ये. चला तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात आणि आजचं माझं संध्याकाळचं रुटीन काय काय आहे तुमच्यावर शेअर करते. चला तर मग. आणि आज ना संडेचाच दिवस होता, आम्ही हॉस्पिटलला गेलो होतो आणि आता त्याच्यानंतर ना संध्याकाळी आता संध्याकाळच्या स्वयंपाकाची गडबड चालू झाली होती आणि मी फ्रीजमध्ये ना भाज्या वगैरे बघत होती काय बनवायचं वगैरे. तर मला तिथं ना शिमला मिरची आहे ना ती खराब झाली होती. तर मी म्हटलं चला थोडंसं साफ करते फ्रीजचं ते भाज्या वगैरे ठेवतो ना ते भांडं. तर मी म्हटलं चला आता सगळंच काढले तर व्यवस्थित साफ करून ठेवूया. आणि मला इथं ना थोडासा हिरव्या मिरचीचा ठेचा बनवायचा होता, तर त्या हिरव्या मिरची वगैरे हे सगळं काढलं होतं. आणि चला म्हटलं भाज्या सगळ्याच काढल्या आहेत तर सगळं व्यवस्थित क्लीन करूया आणि व्यवस्थित आपलं बॅगमध्ये भरून ठेवूया. चला तर लागली आहे मी कामाला एकदम जोराशोरामध्ये, कारण काही काही वेळेस ना न विचार करता पण आपली कामं होऊन जातात. आणि आता ना मी भाजी नेण्यासाठी आली होती फ्रीजमध्ये, म्हटलं चला भाजी बनवूया. त्याच्यानंतर वाटलं चला सगळं साफसफाई करूया. तर आता इथं सगळंच क्लीन करत बसले आहे. थोडासा वेळ लागेल कारण आज ना मी सकाळी अंडा करी बनवली होती, त्यामुळे शिल्लक होती आणि आम्हाला हॉस्पिटलमधून यायला वेळ झाला, तर आम्ही जास्त काही जेवण केलं नाही. तर चला म्हटलं आहे भाजी शिल्लक, तर भाजी वगैरे काही बनवायची नव्हती, चपाती भातच बनवायचा होता. तर आहे टाईम माझ्याकडे, तर चला ही सगळी क्लिनिंग करून घेते. चला तर आता आवरते पटपट. थोडासा मला लसूण सोलायचा होता कारण ह्या मिरचींचा मला ठेचा बनवायचा आहे. चला मी आता लसूण वगैरे सोलते आणि नंतर बोलते मग. आणि आता ना थोडीफार फ्रीजची आपली क्लिनिंग वगैरे झाली होती, तर म्हटलं चला आता स्वयंपाक वगैरे बनवूया, कारण फौजी पण येतील. आणि कधी-कधी ना थोडीशी म्हणजे फ्रीजची डीप क्लिनिंग वगैरे केलीच पाहिजे. आणि जास्त दिवस नाही केलं ना मग त्यात काही ना काहीतरी म्हणजे खराब होते आणि लक्षात पण येत नाही. आणि माझं आज तसंच झालं होतं, थोडं दुखत होतं ना मध्ये, त्यामुळे माझं काही घरात म्हणजे नाही का लक्षच नव्हतं जास्त की कोणती गोष्ट काय वगैरे असं. तर माझं तर ना मध्ये आधी क्लिनिंग असतंच, पण कधी-कधी आता आजारी वगैरे पडलं ना थोडं होत राहते. तर तेच आता मी मिरच्या वगैरे बघत होते, तर काय काय त्यात खराब झालं होतं. कोथिंबीर वगैरे ना असं एकदम पिवळी पडली होती, कारण तिला मी व्यवस्थित साफ करून ठेवली नव्हती. कोथिंबीर आणली तर मी लगेच ना छान त्याला साफ करतो आणि एखाद्या डब्यामध्ये ठेवते. पण थोडं तब्येत ठीक नसल्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी होऊन गेल्या होत्या. चला काही नाही, आता तब्येत ना खूप छान आहे, खूप ठीक आहे पहिल्यापेक्षा. तर आता आपलं म्हणजे सगळं कामं व्यवस्थित आपल्या रुटीनवरती येतीलच. चला आता पटपट मी सगळं संध्याकाळचा स्वयंपाक बनवून घेते. आणि मला ना आज चपाती आणि भात बनवायचा होता, कारण आपली अंडा करी वगैरे आहे ना शिल्लक होती. तर मी म्हटलं चला चपाती आणि भातच बनवूया. आणि भात ना मी इंडक्शनच्या गॅसवर वगैरे त्याला लावला होता. आणि इथं आता सगळ्या चपात्या पटपट बनवून घेते. चला तर आता सगळ्या स्वयंपाक बनवते, नंतर बोलते.
आणि आता चपाती वगैरे झाली तर त्याच तव्यामध्ये मला मिरच्या वगैरे भाजून घ्यायचा होता, कारण आपल्याला मिरच्याचा ना ठेचा बनवायचा आहे. तर मी म्हटलं चला लगेच या तव्यामध्येच, गरम तवा आहे त्याच्यामध्ये थोड्याशा मिरच्या फ्राय करून घेते. आणि मिरच्या थोड्याशा गरम म्हणजे फ्राय केल्या ना थोडं टेस्टी लागतं आणखी. आणि आता इथं बटाटे वगैरे उकडले होते, मला सकाळी अर्णवसाठी आलू पराठा बनवून द्यायचा होता. तर चला मग म्हणजे ना मी रात्रीचा बटाटे वगैरे उकडून घेते, कारण इथले बटाटे आहेत ना ते कधी कधी लवकर शिजतात, कधी कधी उशिरा शिजतात, म्हणजे कळतच नाही की बटाटे ना वेगळेच येतात इथं. आपल्या गावाकडं कसं ना जास्त एवढं काही नाही, एक दोन दोन तीन शिट्ट्या दिल्या तर आरामात बटाटे शिजून जातात. पण इथं ना असं नाही, कधी कधी चांगले शिजतात, कधी कधी नाही शिजत. तर मी रात्रीच नाही सगळी तयारी करून ठेवते, बटाटे वगैरे शिजवून छान त्याचं आलू पराठ्याचं बेटर वगैरे आहे ना ते मला आता संध्याकाळीच बनवून ठेवायचं आहे. सकाळी एवढं टाईम नसतं, जर नाही बटाटे शिजले तर अचानक काय बनवायचं, मग खूप टेन्शन येऊन जातं. आणि एकदा दोनदा असं झालं, त्यामुळे आता ना मी संध्याकाळी छान आता इथं करते तयारी. आणि इथं कृणाल मला थोडं हेल्प करण्यासाठी आला होता, त्याला ना आवडतं अंडी म्हणा बटाटे म्हणा सोलायला छान वाटतं. तर तेव्हा आता इथं थोडीशी मला हेल्प केली आणि गेला, कारण बटाटे सोलून झाले होते आपले. आणि ते मिरच्याचा ठेचा आहे ना त्याच्यामध्ये थोडंसं मी आलं पण घालणार आहे आणि थोडा लसूण आणि मिरच्या, थोडंसं मीठ पण घालून छान आता त्याला मिक्सरला बारीक करून घेते. आणि आता इथं बघा मिक्सरला बारीक करायला घेतलं होतं मी आणि अचानक ना इथं झालं आपलं म्हणजे मिक्सरचं भांडं आहे ना त्याचं खायला ते असतं ना फिरतं ते, तेच मोडलं एकदम. तर ना म्हणलं आता झालं नुकसान, कारण ना काहीतरी काम करायला गेलं आणि लवकर लवकर म्हणजे आवरायच्या गडबडीत ना असं काहीतरी होऊन जातं. आणि ते बारीक पण झालं नाही तोपर्यंत एकदम जोरात आवाज आला असं मोडल्यासारखं. चला आता फौजींना सांगते.
अहो ही मोडलं.
काय? अर्र.
मोडलं का काय त्याचं?
पकड.
आम्ही ना करायला गेलो काहीतरी आणि झालं नुकसान. मिक्सरचं भांडं आहे ना त्याच्या आतलं पात आहे ते मोडलं. काय करणार, असंच होतंय कधी ना, म्हणजे काम पटपट आवरायचं असतंय आणि काय ना काहीतरी होत राहतंय. त्याच्यामध्ये म्हटलं थोडंसं मिरची आणि लसूण बारीक करून घेऊया, म्हणजे लवकर इझी होईल, खलबत्त्यात तर चेचणार पण नाही. चला आता फौजी लागल्या ठीक करायला, बघूया ठीक झालं तर, नाही तर मग काय बाहेरून दुरुस्त करून आणावं लागेल. झालं का?
चालू करून बघ मम्मा, फिरलं तर ठीक आहे, नाही फिरलं तर
दुरुस्त करून आणायला पाहिजे मग, है ना.
हम्म. हम्म.
चला फौजीने ठीक करून दिले या, बघूया फिरते का. हा फॅन बंद कर एक्झिटवाला.
मम्मा.
आणि आता इथं मला फौजीने भांडं मिक्सरचं ना ठीक करून दिलं होतं. त्याच्या आतलं पातं मोडलं नव्हतं, त्याच्या म्हणजे आतला मध्ये एक स्क्रू होता तो ढिल्ला झाला आणि त्याच्यामुळे ते पातं निघून आलं होतं बाहेर. तर जास्त काही नव्हतं, म्हणजे होईल. फौजी म्हणले त्याला ना त्याचा स्क्रू आहे ना तो थोडासा म्हणजे ढिल्ला झाला आहे, त्याला व्यवस्थित करून आणलं पाहिजे. आत्तापर्यंत तर व्यवस्थित चालव, नंतर मग जाऊन बाहेरनं त्याला ठीक करून आणूया. तर आता इथं बघा मी थोडासा त्याच्यातला ना ठेचा आहे ना तो घेतला होता आणि तव्यामध्ये टाकला. आणि आता मी ना आलू पराठ्यासाठी जे बेटर आहे ना ते बनवत होतो तव्यामध्ये.
आणि लगेचच म्हणतात तवा गरम आहे तर ह्या सगळ्या गोष्टींना पटपट होऊन जातात. कढईमध्ये पण बनवू शकतो, तर आपला तवा होता रिकामा तर त्याच्यामध्येच मी बनवते. जास्त भांडी नको पडायला तर मी अशा काही ना काहीतरी आयडिया करत असते. तर चला आता पटपट ना मी ते आलूचं बेटर आहे ना ते बनवून घेतो आणि त्याच्यामध्ये ना थोडीशी कस्तुरी मेथी टाकायची, टेस्टी बनतं एकदम. तर आता इथं मी त्याच्यामध्ये थोडासा मिरचीचा ठेचा, हळद, थोडी धना पावडर, मीठ आणि कस्तुरी पावडर, कस्तुरी मेथी आहे ना ती पण टाकली. आणि त्याच्यानंतर हे बटाटे टाकले आहेत आणि बटाटेंना छान त्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं, तर एकदम छान लागतं, टेस्टी लागते. आणि आता इथं कृणालचं चाललं आहे काही ना काहीतरी विचारायचं सांगायचं, त्याचं चालूच राहतं. मी किचनमध्ये असली ना मला वाटतं तो किती वेळा येत असेल किचनमध्ये मी काम करत असली तर हे विचारायचं ते विचारायचं, काही नाही काही तर सांगत असतो, विचारत असतो. आणि आता थोडीशी त्याच्यामध्ये कोथिंबीर पण टाकूया. कोथिंबीर टाकली ना एकदम टेस्ट बनतं ते. चला आता याचं मी थोडंसं झाकून ठेवते आणि बघूया बाकीचं अजून काय काय आवरायचं आहे ते बघते. आणि चला तर आता आमचं जेवण वगैरे झालं. चला म्हटलं थोडा वेळ जाऊन वॉकिंगला येऊया. आणि आता वातावरण एकदम छान आहे, जास्त काही थंडी नाही, जास्त गरमी नाही, छान वातावरण आहे. थोडंसं फिरून आलं ना छान वाटतं. कारण आज ना मला दिवसभर कुठं जायलाच नाही मिळालं. हॉस्पिटलमधून आली, त्याच्यानंतर घरातली कामं, संध्याकाळी मुलांना पार्कमध्ये वगैरे घेऊन जातो, ते आज काही गेलीच नाही. तर म्हटलं चला थोडंसं वॉकिंग करून येऊया. भांडी वगैरे अजून साफ नाही केली, ठेवल्यात तशीच, कारण फौजींना नाईट ड्युटी आहे, जायचं आहे त्यांना. तर म्हटलं चला पहिलं वॉकिंगला जाऊन येऊया, त्याच्यानंतर मग भांडी वगैरे आरामात होते. ओ चला ना, चला मग जाऊया आपण. ते सगळंच घेतलं ड्युटीचं. गाडीवर ठेवता. आणि वॉकिंग वगैरे करून आलो, त्याच्यानंतर भांडी वगैरे घासायची राहिली होती.
आज ना भांडी न घासताच गेलो, पण आल्यानंतर मला खूपच कंटाळा आला भांडी घासायला. भांडी घासून गेलो असतो तर बरं झालं असतं असं वाटायला लागलं. पण फौजींना ड्युटीला जायचं होतं, लेट होत होता, तर फौजी म्हटले नको आधी ना जाऊन येऊया, त्याच्यानंतर आरामात भांडी वगैरे घासतो. आणि आता इथं भांडी वगैरे घासून झाली, किचन कटा वगैरे लगेच सगळं क्लीन केलं छान. आता भांडी वगैरे घासून झाली होती आणि रात्री ना सगळी भांडी क्लीन करून झोपलं की सकाळ सकाळी मग जास्त काही टेन्शन येत नाही. किचन कटा वगैरे क्लीन असला तर सकाळी नाश्ता वगैरे बनवायला इझी वाटतं आणि छान पण वाटतं. चला आता बघूया बाकीचं काय काय रुटीन आहे. अर्णवचे कपडे वगैरे पण प्रेस करायची होती, तर चला बाकी सगळी कामं आवरूया. आणि माझं आता ना सगळं संध्याकाळचं सगळं आवरलं आहे, भांडी वगैरे सगळं क्लीन झालं. आणि आता ना मला अर्णवचं बघायचं आहे काय काय करायचं, कारण आज सुट्टी होती त्यामुळे त्यांना त्याचे बुक्स नोटबुक इकडे तिकडे ठेवलेले असतात. तर आता सगळं व्यवस्थित बॅगमध्ये भरायला लावतो त्याला आणि त्याचे कपडे वगैरे पण प्रेस करायचे आहेत ते पण करून घेतो. आणि खूपच वेळ झाला, 9:30 9:45 वाजले. आणि ना आवरता आवरता कधी म्हणजे वेळ निघून जातो ना कळतच नाही. आणि आज ना उलटी झाली कामं, पहिलं वॉकिंगला जाऊन आलो आणि त्याच्यानंतर भांडी घासली, कारण फौजींना जायचं होतं नाईट ड्युटीला. फौजी म्हटले मला लेट होईल, आधी तू वॉकिंगला जाऊन येऊया आपण, त्याच्यानंतर आरामात भांडी घास. मी म्हटलं चला चालेल. आणि संध्याकाळच्या वेळेला एकटं वॉकिंगला जायला नको वाटतं, फौजी बरोबर असले ना मग छान वाटतं. आणि मुलं काय वॉकिंगला आली नव्हती, दोघंजण छान TV बघत बसली होती. मी आणि फौजी जाऊन आलो पटपट. चला आता बघूया सकाळचं आणि मला काय काय आवरायचं आहे, कारण अर्णवला पण सगळं आठवण करून द्यावं लागतं. सकाळी ना बिलकुल टाईमच नसतं, कारण मी तर किचनमध्ये बिझी असते, त्याला त्याचा आवरायला म्हणजे तो बिझी असतो. मग हे नोटबुक हे काय पेन्सिल पेन सगळ्या गोष्टी ना आत्ता व्यवस्थित भरलं, शूज कपडे सगळं एका ठिकाणी ठेवलं ना मग सकाळी जास्त टेन्शन वाटत नाही. आरामात तो त्याचा आवर, मी माझं किचनमध्ये आवरत असते. तर असं आवरावं लागते. आणि बघा आठवडा पूर्ण नाही आम्ही म्हणजे वाट बघत असतो संडे कधी येणार, संडे कधी येणार. आणि संडे आला की संडे दिवशी एवढी कामं असतात. आज तरी आमचा दिवस त्या दवाखान्यामध्येच गेला पूर्ण. 4 पावणे 4:45 वाजेपर्यंत आम्ही घरी आलो. त्याच्यानंतर आमचं जेवण हे ते. आज तर बिलकुल संडे चांगला नव्हता, बिलकुल आरामच नाही मिळाला. चला काही नाही, आता म्हणजे नाही का जीवन आहे तर घडामोडी होतच राहतील, कधी चांगले दिवस कधी वाईट दिवस येतच राहतील, असंच असतं. चला काही नाही, आता मी आवरते आणि मुलांना पण लवकर झोपवते. जोपर्यंत मी त्यांना झोपवत नाही ना, दोघेजण इकडं तिकडं फिरत राहतात. आता फौजी पण नाहीत, फौजी गेल्या ड्युटीला, त्यामुळे मलाच त्यांना घेऊन झोपलं पाहिजे. आणि कुणाल पण आता आज लेट झोपला, कारण आम्ही तिकडून आलो त्याच्यानंतर तो झोपलाय. तर आता माहीत नाही लगेच झोपतोय का नाही, मला दमवणार आहे तो थोडासा. चला आता त्याला थोडंसं मांडीवर घेऊन झोपवते, अर्णवला पण झोपवते, म्हणजे सकाळी लवकर उठेल तो. चला तर आजचा व्हिडिओ मी इथंच संपवते. माझं आजचं संध्याकाळचं रुटीन तुम्हाला कसं वाटलं, माझं संध्याकाळचं रुटीन आवडलं असलं तर छोट्याने खूप सगळं प्रेम करा, मोठ्याने खूप सगळं आशीर्वाद द्या. आणि व्हिडिओ आवडत असेल ना तर नक्की लाईक करा, कारण तुमचा एक लाईक आहे ना त्यानं मला असं वाटतं की माझे व्हिडिओ तुम्हाला आवडतात, त्यामुळे मला व्हिडिओ बनवायला पण खूप छान वाटतं. तर नक्की लाईक करा. चला तर भेटूया उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. तुम्ही माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल धन्यवाद. Okay bye. जय महाराष्ट्र.